पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानबद्दल कठोर धोरण अवलंबल्यानंतर भारतानं 1960चा सिंधू जल करार स्थगित केल्याचं जलशक्ती मंत्रालयाच्या सचिव देबश्री मुखर्जी यांनी त्यांचे पाकिस्तानी समकक्ष सय्यद अली मुर्तझा यांना पत्र लिहून कळवलं आहे. सौहार्दाने या कराराचं पालन करणं ही मूलभूत गोष्ट असताना पाकिस्तानने या कराराचं उल्लंघन केल्याचं त्यांनी यात स्पष्टपणे नमूद केलं आहे. पाकिस्ताननं जम्मू आणि काश्मीरला लक्ष्य करून सीमेपलीकडून दहशतवाद सुरू ठेवला आहे. परिणामी सुरक्षा अनिश्चिततेमुळे भारताला करारांतर्गत असलेल्या अधिकारांचा पूर्ण वापर करण्यास थेट अडथळा निर्माण झाला आहे, असं या पत्रात म्हटलं आहे. दरम्यान हिंदू पाकिस्तानी नागरिकांना आधीच जारी केलेल्या दीर्घकालीन व्हिसा वैध राहतील, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानी नागरिकांचा वैद्यकीय व्हिसा 29 एप्रिलपर्यंतच वैध राहणार आहे, तर पाकिस्तानी नागरिकांचे इतर सर्व वैध व्हिसा 27 एप्रिलपासून रद्द समजले जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसासाठी निर्धारित अंतिम मुदतीपूर्वी देश सोडावा लागेल. तसंच भारतीय नागरिकांना पाकिस्तानचा प्रवास टाळण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि सध्या पाकिस्तानात असलेल्या भारतीयांनीही लवकरात लवकर भारतात परतण्याची सूचना भारतानं केली आहे.